हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे 8 वाजले, तर 8ला व्हिडिओची सुरुवात केली. घरातले सर्व काही साफसफाई करून झाले, सोफा वगैरे सर्वच आवरले, झाडझटक फर्निचर वगैरे सर्व साफ करून झालं. आणि हे माझे लहान दीर आहे, सख्खे चुलत दीर, साहेबांचे ना सख्खे चुलत भाऊ आहेत. ते विदर्भ अकोल्याला राहतात. रात्रभर त्यांनी ट्रेनचा प्रवास वगैरे केला. नाशिक रोडला उतरल्यानंतर सकाळी 8 वाजताच घरी पोचले. आल्यानंतर ते आंघोळ वगैरे त्यांनी केली आणि आता त्यांना चहा दिला, चहा घेतला, बसले दोघं भाऊ गप्पा मारीत. तर तोपर्यंत इकडे माझा आहे ना स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाकाची तयारी केली. तर इथे ना मला गुळांबा बनवायचा आहे. गूळ किसून ठेवला आहे गुळांब्यामध्ये टाकायला. आणि माझे चुलत सासू सासरे पण आमच्या गावाला राहतात, तर म्हणजे ते घरी पण जातील, पण सर्वात आधी मोखाडा म्हणजे आमचं गाव लागतं. मग ते आमच्याकडे आले आणि त्यांचे ना मुलांचे कागदपत्रच करायचे आहेत शाळेचे, त्याच्यामुळे त्यांचं काम आहे ना आमच्याकडेच होतं. तर इथं माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे. आता त्यांना दोघं भावांना मी जेवायला वाढते. तर माझा स्वयंपाक पूर्ण झाला आहे. वरण भात, मेथीची भाजी, पोळ्या, पापड तळले, श्रीखंड आणला आहे. तर ते म्हणे, वहिनी, आज सर्व काही स्वयंपाक आहे ना माझ्या आवडीचाच आहे, कारण आजचा वार सोमवार असल्यामुळे तर काही नॉनव्हेज वगैरे आपण आणू शकत नाही. मग साधा सिंपल वरण भात भाजी पोळी केली. पण जेवताना ना ते म्हणे, सर्व स्वयंपाक माझ्या आवडीचा आहे आणि मला सर्व काही स्वयंपाक आवडला. तर छान वाटलं. असं कोणीतरी आपली तारीफ वगैरे केल्यानंतर छानच वाटतं. तर इंद्रायणी तांदळाचा भात घातला आहे ना, इतका छान असा सुगंध सुटला आहे. वरण भात केला आहे, तर कोथिंबीर विसरले वरणामध्ये टाकायला, तर पुन्हा कोथिंबीर चिरली आणि वरणामध्ये ना कोथिंबीर टाक. आज लोकसभेचं मतदान आहे, खासदारकीचं, तर आम्हाला आहे ना मतदान करायला जायचं आहे. आणि आमचं मत आहे ना वाशाळ्याला, म्हणजे आमच्या गावाला आम्ही मत आमचं ठेवेले, तर तिकडे मतदान करायला जायला लागतं आहे. तर मस्त इथे गरमागरम जेवायला वाढलं आहे. 11च वाजले, तर 11 वाजता आहे ना माझा सर्व काही स्वयंपाक झाला आहे. डायनिंगवरतीच जेवायला वाढीत होते, पण ते म्हणे, वहिनी नका, मस्त आम्ही खाली बसून गप्पा मारीत निवांत जेवण करतो.
बाळा ये. बाळा.
गेला.
जेवण वगैरे आमचे झाले. आता इथे ना किचन आवरायला घेतला आहे, तर व्यवस्थित किचन सर्व काही घासून काढते. आणि 2-3 दिवस सुट्ट्यांचे ना असेच कामामध्ये गेले, तरी पण माझं कपाट आवरायचं राहिलं आहे. जे कपड्यांचे कपाट आहे ना, मुलांचं पण बाकी आहे आणि आमचं पण कपाट आवरायचं बाकी आहे. तर म्हणजे प्रत्येक जणाचे कपडे ना जे त्याच्या कप्प्यातच असतात, पण दुपारच्या वेळेस तर मुळातच काही काम होत नाही. खूप असं ऊन असतं, उन्हामध्ये गरमीमध्ये ना कोणतंच काम करायची इच्छा होत नाही. तर आता ना 1-2 दिवस असंच करणार आहे. घरातले सर्व काही संध्याकाळचे कामं आवरल्यानंतर आहे ना झोपायच्या आधी आहे ना मस्तपैकी दोन्ही तिन्ही सगळे काही कपाटं व्यवस्थित आवरून ठेवील. तर इथे ना माझा किचन वगैरे व्यवस्थित घासून पुसून झाला आहे आणि एकदम छान दिसतो. ज्या वेळेस किचन काउंटर टॉप घासल्यानंतर आहे ना इतका मस्त दिसतो, प्लेन दिसतो. दुपारी बघा माझे सर्व काही किचनवरचे कामं आवरून झाले, काहीच किचनवर पसारा वगैरे नाही. डायनिंग वगैरे पण पुसून घेतला आहे. इथे घासलेले भांडे ते लावून द्यायचे. 12:45 वाजला आहे आणि खूप गरम होतं, त्याच्यामुळं फॅन वगैरे चालूच ठेवला आहे. खिडक्या पण बंद करून घेतल्यात, कारण रस्त्याने गाड्या जा ये करतात ना, तर सर्व काही धूळ आहे ना, माती वगैरे घरात येते आणि किचन काउंटर टॉप आहे ना मग खराब दिसतो. तर इथे माझे सगळेच कामं आवरून झाले. इथं माझे ड्रेस काढले, ते इस्त्री करायचे आहे. 1-2 ड्रेसची झाली आहे, बाकीचे आहेत. आणि तिथं गहू आहे ते पण निवडून ठेवायचे. घरातले सगळे काही कामं आवरून झालेत, कोणतेच कामं राहिले नाही आहे. इकडचा बेड वगैरे देवपूजा करायची नाही त्याच्यामुळं. हे बघा सगळं कामं आवरलेत. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. दुपारचे 3 वाजले, तर इथे ना आमची तयारी वगैरे झाली आणि बाहेर आहे ना खूप ऊन आहे, अक्षरशः बाहेर निघायची पण हिंमत होत नाही, एवढं ऊन आहे. तुम्ही बघत असाल इथून बघा, आम्ही चाललो आहे मतदान करायला. आमचं मतदान आमच्या गावाला आहे, इथं मोखाड्यामध्ये नाही आहे, तर आमच्या गावालाच आम्ही ठेवले. तर चला आता आम्ही मतदान करून येतो. आणि हे बघा साहेब पण तयारी करून बसलेत.
आम्ही पण मतदान करणार आहे, तुम्ही पण करा. लोकसभा 2024.
तर चला आता आम्ही मतदान करून येतो. आणि आज साहेबांची शाळा पण मी तुम्हाला दाखवते. जिल्हा परिषद शाळेमध्ये 5वीपर्यंत होते, तर ती शाळा तुम्हाला दाखवते. मध्ये तर पोलीस वगैरे राहतात, दिलाच थोडाफार व्हिडिओ काढून, तर मी तुम्हाला शाळा पण दाखवणार आहे आमच्या गावातली. तर चला येतो जाऊन आम्ही. आणि आधी तू जेवण कर, अजून आधीचं जेवण बाकी आहे.
तुला फोन ठेवू? कोणता फोन ठेवू?
माझा
मला त्याला फोन करून पाय कुठपर्यंत आलाय सर.
हा, विचारा बरं. केंट सर्व्हिसिंगला पण येऊ राहिलेत कंपनीचे माणसं ना, आम्हाला पण जायचं आहे. तर आधी आहे घरी, तर तेच सांगू राहिलो का तू व्यवस्थित करून घे आणि आम्ही जाऊन येतो. तर तुम्ही फोन लावून बघा बरं असं कुठपर्यंत येईल. 3:15 वाजलेत.
भरपूर ऊन आहे बाहेर. बघा किती ऊन आहे बाहेर.
कहाँ तक है?
आज झाडांना पाणी पण सकाळी घातलं नाही, आता संध्याकाळी घालणार आहे. आल्यानंतर आहे ना सर्व काही झाडांना पाणी घालीन. हे बघा, इथं गुलाबाला मस्त छोट्या छोट्या कळ्या आल्यात. कपडे बाहेर आहेत.
अभी तक विक्रम को नहीं लगा क्या?
बाहेर एवढं ऊन आहे ना का उन्हाच्या झळ्या अशा येऊ राहिल्यात अंगावर. तर एवढ्या उन्हामध्ये आता आम्ही चाललोय मतदान करायला. तर चला, येतो जाऊन पटकन, आल्यानंतर भेटते. माझा फोन घरीच ठेवणार आहे, आधीला फोन करायला लागेल. केंट रिपेरिंगवाले, सर्व्हिसिंगवाले येतील तर. तर आता त्याला सांगितलं आहे काय सर्व्हिसिंग, 3 महिन्याची सर्व्हिसिंग आहे, काही बदलावायचं वगैरे नाही आहे, फक्त सर्व्हिसिंग करून घ्यायची, 3 महिन्याची आहे ती. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एवढ्या गाड्या असून एकही गाडी आमच्याजवळ नाही आहे. तर मोठ्या गाडीचा प्रॉब्लेम झाला आहे, तुम्हाला माहितीच आहे, तर ती शोरूमला लावली आहे. मोटरसायकल पण सर्व्हिसिंगला शोरूमलाच लावली आणि स्कूटी तर नाशिकला आहे माझ्या दिदीकडे. त्याच्यामुळं आज आम्हाला आहे ना दुसऱ्यांची स्कूटी आणायला लागली आहे आणि ती घेऊन चाललो आहे आम्ही मतदान करायला. तर इथे ना खूप ऊन असल्यामुळे ना मी माझी ओढणी घेतली आहे, व्हाईट कलरची ओढणी आहे, तर ती बांधून चालली आहे चेहऱ्याला, कारण एवढ्या उन्हाच्या झळ्या लागू राहिल्या का विचारताच सोय नाही. उन्हामध्ये निघायची पण इच्छा नाही, असं एवढं ऊन आहे. तर अक्षरशः स्कूटीवर जाताना आहे ना माझ्या पायांच्या बोटांना आहे ना असं ऊन लागलं आहे ना, तर सांगू शकत नाही. तर चला, आम्ही मतदान करून येतो, आल्यानंतर भेटते मी तुम्हाला. ही आहे आमच्या गावातली जिल्हा परिषद शाळा, म्हणजे आमच्या साहेबांची शाळा. आणि मतदान म्हटल्यानंतर शाळेमध्येच असतं मतदान, त्याच्यामुळेच मग म्हटलं आज तुम्हाला दाखवूया. आम्ही आलो ना तर आमच्याबरोबरच आहे ना केंट कंपनीचे माणसं पण आले केंट सर्व्हिसिंगला. तर 3 महिन्याची सर्व्हिसिंग आहे आणि वर्षाला आहे ना सर्व काही मधले पार्ट आहे ना ते बदलतो, पण 3 महिन्यांनी आहे ना सर्व्हिसिंग करून घेतो. तर 3 महिन्याच्या सर्व्हिसिंगचे ना 300 रुपये लागतात आणि वर्षाचे मग लागतात 5-6 हजार रुपये.
कोणाला प्यायचं पाणी? केंटला कवर लावेल ना, त्याच्यामुळं केंट एकदम नव्यासारखा दिसतो, खराब वगैरे झालेला नाही. धूळ वगैरे काहीच काय पडली ना तर ती वरती कवरवरच पडते आणि तो कवर आहे ना मग ज्यावेळेस सर्व्हिसिंगला येतात ना त्यावेळेस मी धुवून टाकते. तर हा केंट आहे ना 2015मध्ये आम्ही बसवलं आहे. जेव्हा नवीन घरामध्ये राहायला आलो ना त्याच वर्षी लगेच बसवून घेतला आहे. तर इथे ना आता त्याची सर्व्हिसिंग चालू आहे. स्वच्छ धुवून वगैरे सर्व काही वस्तू व्यवस्थित लावून देतात.
कितने साल तक?
एक साल तक रहता है बराबर सर. ये देखिए आपका कैंडल वैंडल, ये देखिए सर.
खराब हो गया.
बोर का पानी?
सड़ चुका है मैडम.
बोर का पानी है ना?
ये सड़ चुका है, बोर का पानी है सर. अभी तो मैं सोच रहा हूँ 366 कैसे आ रहा है.
हाँ?
366 आ रहा है आपका.
TDS.
TDS क्या?
हाँ.
366 आला.
असू दे दादा, असू दे.
नहीं, अच्छा पानी नहीं क्या?
ठेवा ते.
इसको गिरना अच्छा बात नहीं है.
नहीं नहीं, ऐसा कैसा नहीं कितना अच्छा नहीं?
हवा आहे.
अरे हवा है ना.
रोजच ते पडत आहे, रोजच तर पडते मम्मी.
दररोजच पडतंय.
कितने इसका कितने है?
इसका तो 299 है.
इसका भी ज्यादा है क्या?
हाँ, इसका भी ज़्यादा है. ये कहाँ से आती है?
वो भी बोर का है, बोर का है.
बोर का है ना, इसके लिए. और इसमें जो आपने मेम्ब्रेन लगाए हैं वो
सर्व्हिसिंग करताना ना तोच विषय चालू आहे का एक वर्षाचा करार करून घ्यायचा, म्हणजे ना 4 सर्व्हिसिंग फ्री असतात आणि एक जी सर्वात मोठी म्हणजे सर्व काही त्याच्यातल्या मशिनरी, कॅन्डल वगैरे सर्वच काही बदलणं. तर तोच विचार चालला आहे आमचा. तर आत्ता ही 3 महिन्याची ना ही करून घेतो आणि मग म्हटलं पुढच्या वेळेस आहे ना सर्व काही एक वर्षाचा करार करून आणि मग सगळेच मशिनरी वगैरे सर्व काही चेंज करून एक वर्षाने तर करायलाच लागतात. 1-1.5 वर्ष झालं ना काही सर्वच बदलवायला लागतं. मग करार केला ना तर त्याच्यामध्ये कधी काही झालं ना तर ते येऊन व्यवस्थित करून देतात आपल्याला आणि 4 सर्व्हिसिंग पण फ्री देतात. तर आता बघूया का ह्याच वेळेस करून घेतो करार. तर चला आता आहे ना कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर व्हिडिओचा आहे ना एंड करते, त्यांना चहा वगैरे ठेवते, चहा देते. आम्ही पण चहा घेतो, मीच चहा घेते, बाकीचं आमच्या घरात तर कोणी चहा वगैरे घेत नाही. मला चहा घ्यायचा आहे आणि ते दोघं दादा आहे ना त्यांना पण चहा ठेवते. तर चहा माझा उकळतोय, चहा ठेवला आहेच आहे. आणि इतकी छान हवा सुटते ना त्या खिडकीने. तर तिथे ना याचं झाड आहे, कसलं नारळाचं झाड आहे, तर ते खिडकीतून पडलं तर तो दादा म्हणतो ते झाड पडलेलं चांगलं असतंय का? तर म्हटलं हवा आहे त्याला काय हरकत नाही, काय होत नाही. हवाच एवढी सुटते का अक्षरशः गॅससुद्धा बंद होते त्या हवेने, एवढी तिकडच्या बाजूच्या खिडकीतून हवा येते. तर चला आत्ता ना मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.